महाराष्ट्रातील रेल्वे सेवा आणि पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा करण्यासाठी भारत सरकार कटिबद्ध असून सध्या राज्यात विविध ठिकाणी कामे प्रगतीपथावर आहे. राज्यातील एकशे बत्तीस रेल्वे स्टेशनचे जागतिक दर्जाचे रेल्वे स्थानके म्हणून पुनर्विकास सुरू असून महाराष्ट्रात सध्या अकरा वंदे भारत गाड्या धावत आहे. यामध्ये नव्याने बेंगळुरू बेळगावी, अजनी नागपूर ते पुणे आणि श्री माता वैष्णोदेवी कटरा ते अमृतसर या वंदे भारत गाड्यांचे उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दहा ऑगस्ट रोजी होत आहे. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे स्वागत करण्यासाठी शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना थेट केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांनी पत्र पाठवत निमंत्रित केले असून आज रविवारी संध्याकाळी कोपरगाव रेल्वे स्टेशन येथे खासदार भाऊसाहेब वाकचौरे व इतर मान्यवर या वंदे भारतच्या स्वागतासाठी उपस्थित राहणार आहेत. खासदार वाकचौरे यांनी यावेळी सांगितले की या गाड्यांच्या स्वागतासाठी कोपरगाव स्टेशनवर आज रविवारी संध्याकाळी सात वाजता आयोजित कार्यक्रमास नागरिकांनी उपस्थित राहावे, तसेच श्रीरामपूर येथे वंदे भारतला थांबा मिळावा यासाठी रेल्वे मंत्र्यांकडे मागणी केली जाणार असल्याचे खासदार वाकचौरे यांनी म्हटले आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील रेल्वे संदर्भातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी तसेच कोपरगाव व पुणतांबा परिसरातील शेतकऱ्यांच्या रेल्वे संदर्भातील प्रश्न सोडवण्यासाठी महसूल व रेल्वे अधिकाऱ्यांसोबत तेरा ऑगस्ट रोजी कोपरगाव तहसील कार्यालयात बैठक होणार असल्याची माहितीही खासदार वाकचौरे यांनी माय न्यूजला दिली आहे. यावेळी शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य मुकुंद सिनगर, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सनी वाघ, माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, ज्ञानेश्वर गोसावी, कुकुशेठ सहानी, रंजन जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. वंदे भारत ट्रेन सुरू होते आहे आणि थेट रेल्वे मंत्र्यांनी आपल्याला निमंत्रित केलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
मला सांगायला निश्चितपणानं <clears throat> आनंद वाटेल, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये मी नऊ ते चौदा खासदार असताना त्यावेळेला असलेले रेल्वे मंत्री मुनिअप्पा यांच्या सहकार्याने आपल्या या मतदारसंघातले सर्वच प्रश्न निकाली काढण्याचा मी प्रयत्न केला, मांडण्याचा प्रयत्न केला. <clears throat> त्यामध्ये अनेक म्हणजे नगर दौंड मनमाड रोडचं रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण असेल, विद्युतीकरण असेल, हे तर प्रश्न मार्गी लागले. त्याप्रमाणे आपल्या या मतदारसंघातलं कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, या हे जे स्टेशन्स आहेत या स्टेशनांचं नूतनीकरण असेल, त्याचप्रमाणे काही प्रश्न जे का ज्या ठिकाणी लोक रेल्वे ओलांडून जायचे त्या ठिकाणी जे सबवे म्हणजे खाली भुयारी मार्ग करण्याचे सर्व ठिकाणं असतील की त्यावेळेला मला मंजूर करून घेण्यात आनंद वाटला होता. आजही त्यातले काही आपल्या म्हणतो त्यातला सर्वात महत्त्वाचा म्हणजे त्यावेळेला ममता बॅनर्जी रेल्वेमंत्री असताना आणि मुनियप्पा राज्यमंत्री असताना त्या लोकसभेला मी खासदार असताना त्यावेळेला अनाऊन्समेंट करून घेतली होती आणि त्या अनाऊन्समेंटमध्ये हे होतं की नाशिक ते पुणे लोहमार्ग हा त्यावेळेला मंजूर केलेला आहे. दुर्दैवानं अजून ते काम सुरू झालं नाही, मध्ये ॲक्विजिशन झालं, नंतर आता संगमनेर व्हाया चाललं आहे, आता सॉरी शिर्डी मार्गे चालले, अशा अनेक गोष्टी आहेत. पण हा म्हणजे देखील निश्चितपणे मंजुरीच्या प्रगती म्हणजे नव्यानं काम सुरू होण्याच्या स्थितीमध्ये लवकर होईल ही अपेक्षा या ठिकाणी माझी पण राहील, प्रयत्न पण चालू आहे. या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की केंद्र सरकारने राज्यामध्ये यावेळेला <clears throat> महाराष्ट्रासाठी चांगला निधी या बजेटमध्ये आणि मागच्या काही बजेटमध्ये मंजूर केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं अनेक रेल्वे स्टेशनचं जवळजवळ एकशे बत्तीस रेल्वे स्टेशन आहे, त्यांचं नव्या प्रकारचं जे के म्हणजे जागतिक दर्जाचा सोयीसुविधा ज्याप्रमाणे दिल्या त्या देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहेत. काही नवीन लोहमार्ग आहेत, अनेक गोष्टी आहेत. आणि प्रमुखतः आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक वंदे भारत सध्या धावत आहे. हा देखील एक चांगला महाराष्ट्राला मिळालेली वंदे भारत, त्यामुळे ती एक ती आपल्याला मिळालेली एक देणगी आहे. प्रमुखतः या ठिकाणी आज नागपूर ह्या मार्गे येणारी आपली वंदे भारत आज संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी येणार स्टॉप तिला मिळालेला आहे. नगर जिल्ह्यासाठी हा स्टॉप आहे. इथून ती नंतर तिला स्टॉप नगरचा मिळालेला आहे. मध्ये श्रीरामपूरकरांची देखील मागणी मिळावा, तो देखील मी प्रयत्न करणार आहे. रेल्वे मंत्र्यांना भेटून सांगणार आहे <clears throat> की श्रीरामपूरला देखील मोठी बाजारपेठ आहे, व्यापारी पेठ आहे, या ठिकाणी तिला थांबा मिळावा अशी देखील आपण मागणी करणार आहोत. पण आज आनंदाची गोष्ट की आदरणीय पंतप्रधानांच्या हस्ते याचा शुभारंभ दिल्लीमधून होतो आहे आणि मग ती कटरा वैष्णोदेवी असेल, या सर्व गाड्यांचा जो शुभारंभ होतो आपल्या महाराष्ट्राला, आपल्या सर्व जनतेला निश्चित भूषणावह बाब आहे. मी याचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आज संध्याकाळी सात वाजता कोपरगाव स्टेशनवर ही हा जो येणारी जी वंदे भारत आहे हिचा स्टॉप जो आहे त्याचं स्वागत करण्यासाठी रेल्वे मंत्र्यांनी निमंत्रित केलं आहे. त्याप्रमाणे मी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. शहरातील सर्व व्यापारी जनतेनं, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या आनंदाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती आणि आव्हान मी या ठिकाणी करतो. मला सांगायला निश्चितपणाने आनंद वाटेल या ठिकाणी सर्व जनतेला, सर्व व्यापारी बंधूंना की रेल्वेचा प्रश्नावर मी जाणीवपूर्वक आपल्याकडनं जेवढा या आपल्या भागाला विकास होईल अशा प्रकारचा प्रयत्न पहिल्या दिवसापासून मी केलेला आहे. मागच्याही खासदारकीला केला आहे आणि या वेळेला केला आहे. आजपर्यंत रेल्वे मंत्री दोन्ही असतील, राज्यमंत्री असतील, वैष्णव हे जे केंद्रीय मंत्री असतील, या तिघांकडे आपल्या भागातले सगळे प्रश्न मी लेखी स्वरूपात, काही लोकसभेमध्ये मी रेल्वे बजेटवर मांडत असताना त्यावेळी सर्व प्रश्न मी मांडलेले आहेत आणि देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातले अनेक आता स्टॉपेज <clears throat> मागणी जी आहे ती स स्टॉपेजची मागणी असेल, पुणतांबा साईनगर ही रेल्वे असेल किंवा इतर अनेक गोष्टी आहेत, या सर्वांची चर्चा वेळोवेळी मी केंद्रीय मंत्र्याशी करत आलेलोच आहे. त्याप्रमाणे केंद्र केंद्र आणि राज्याचे जे रेल्वेचे अधिकारी त्यांच्याबरोबर ज्या बैठका आमच्या होतात त्या बैठकांमध्ये देखील ही मागणी मी प्रामुख्याने केलेली आहे, करत आहे. मध्ये अनेक ठिकाणी केंद्राने ह्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आपल्या ग्रामीण भागामधले हे जे आता ह्या ज्या रेल्वेच्या भागावर त्यांची जी जागा आहे या जागेवरच्या ठिकाणी कंपाऊंड बांधण्याचा प्रयोग केलेला आहे आणि त्यामुळे अनेक लोकांचे शेतकऱ्यांचे रस्ते बंद झालेले आहेत आणि शेतकऱ्यांना शेतीला जायला देखील खूप प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मागच्या पंधरवाड्यामध्ये या सर्व भागाची पुणतांबा असेल, आपला खिर्डी गणेश असेल किंवा अंचरगाव असेल, कोपरगाव असेल, या ठिकाणच्या सर्व अधिकाऱ्यांसमोर पाहणी केली आणि यामधून चांगल्या प्रकारचा मार्ग आपल्या शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना जाण्याच्या सुविधा रेल्वेने उपलब्ध करून द्याव्यात अशी देखील मागणी केलेली आहे. आणि महसूल खातं आणि रेल्वे खातं यांची संयुक्त मिटिंग मी तेरा तारखेला कोपरगाव तहसीलदारांकडे ठेवलेलं आहे. त्यावेळेला देखील या संबंधात आपल्या कोपरगाव तालुक्यातील जे काही या प्रश्नाचे जे काही म्हणजे जे ज्यांना यातल्या अडचणी आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी बोलवलेलं आहे, त्यांनी देखील उपस्थित राहावं. हा प्रश्न देखील आपण विचार विनिमयाने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.